नमस्कार, सुमन ब्लॉगिंग चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पाहू शकता सकाळच्या टायमाला किती धुकं पडलेलं आहे आणि खूप थंडी आहे, त्यामुळे मी तुम्हाला पाहू शकता मी काय काय शिवले. हे ब्लाऊज शिवलेत मी, हे आईचे ब्लाऊज आहेत आणि हे आईचे ब्लाऊज अजून दोन शिवायचे राहिलेत. आणि हे शिवल्यानंतर ना जी आपली कापडं उरतात ब्लाऊजचे वगैरे, म्हणजे साडीतले पीस वगैरे असतात त्याचे, तर त्याच्यापासून मी इथं हे बटवे शिवलेत, तुम्हाला दाखवते. हा पाहू शकता मी हा एक बटवा शिवलेला आहे. सोबतच हा एक ते दुसरा एक ब्लाऊज शिवलाय मी असा कलरचा, त्याचं जे कापड राहिलं होतं तर त्याच्यापासून मी एक बटवा शिवलाय असा. पाहू शकतायत आपण पैसे किंवा काय असं ठेवू शकतो आणि एकदम उरलेल्या कापडातून तयार होतात. अजून एक मी हा बटवा पण शिवलाय, हा पण पाहू शकता मस्त असा. ह्याला पण आपण काय पण ह्याच्यात ठेवू शकतो. अगदी आपल्याला काय लकी सामान असेल आपल्याकडे देवाचं तर ते पण आपण ह्याच्यात असं ठेवून ह्याला गाठ मारून असं ठेवून देऊ शकतो एकदम मस्तपैकी. आणि अगदी उरलेल्या कापडातनं होतं, काही प्रॉब्लेम येत नाही ह्याला. पाहू शकता मस्त ह्याला दोरी वगैरे लावली मी, ह्याचीच कापडाची तयारी केली मी. अशा पद्धतीत बटवे तयार केले. अजून एक मी ही पिशवी शिवली, किती कशी झाली नक्कीच सांगा. आपल्याला म्हणजे कसं जापची माळ ठेवायला किंवा भाजीला छोटंसं दूध वगैरे आणायला जायचं असेल तर आपण ही पिशवी अशी घेऊन जाऊ शकतो. हे पाहू शकता अशी गोल आकारात शिवलेली आहे पर्स टाईपमध्ये आणि ह्याला आपण आतून अस्तर पण लावलेले आहे. पाहू शकता कशी झाली बंद वगैरे लावून, म्हणजे आपण काय पण याचा यूज करू शकतो पर्स, किंवा आपण बाहेर जाताना मोबाईल पाकिट वगैरे ठेवू शकतो. सोबतच ही एक शिवली, ह्याला पण पाहू शकता, ह्याला पण खालून आपण लेस वगैरे लावलेली आहे पूर्ण गोल्याड्यावरती आणि अशी थोडी लंबुळकी शिवलेली आहे. हे उरलेली कापडं आहेत, ही देवाची कापडं होती माझ्याकडं, जे त्यांचे ड्रेस शिवल्यानंतर ना थोडीफार उरतात ती कापडं आहेत. पूर्ण ह्याला मी हे लावलेली लेस आणि आतून पाहू शकता ह्याला पण आतून आपण अस्तर लावलेलं आहे मस्त असं आणि एकदम भक्कमपणा दिलेला आहे अस्तरमुळे ह्याला. पाहू शकता ह्याच्यात ही पण आपण अशी घेऊन जाऊ शकतो भाजीला, किंवा आपल्याकडे जर लंबुळकी पर्स असेल तर ती याच्यात ठेवू शकतो, पाकिट मोबाईल वगैरे, आणि मस्त असं दिसायला पण छान वाटतात. अशा पद्धतीत मी ह्या पर्स शिवलेल्या आहेत आणि हे बटवे पण शिवलेले आहेत, इथे पाहू शकता. नक्कीच आवडलं तर कमेंट करून सांगा. इथे पाहू शकता मी हे मांजराचे बेल्ट पण शिवून घेतलेत, हे कापडाचे शिवलेले आहेत आपण पाहू शकता, मस्त असं जाड कापड केलेलं आहे. आणि हे जे आपलं आहे हे आपले विकतच्या बेल्टचे आहे, ते बेल्ट खराब झालेले म्हणजे तुटलेले, आपण फेकून दिले ते, पण त्याचं हे जपून ठेवलं होतं आणि सेम तसेच आपण हे शिवलेत. आणि ह्याने आपल्याला हे कमी जास्त पण करता येतो, म्हणजे लहान मोठा पण बेल्ट करता येतो. पण आता हे त्यांच्या गळ्याच्या मापाचे आहेत, हे पाहू शकता आपण त्यांना आरामात असं ह्याने घालू पण शकतो आणि परत लावू पण शकतो. आणि त्यांचे जे जुने बेल्ट आहेत त्याचं हे आहे आणि ही घुंगरं पण जुन्या बेल्टचीच आहेत, आपण ह्याच्यामध्ये ही केलेत पाहू शकता.
आणि हा एक ग्रीन कलरचा, हे पण आपण कापडाचंच बनवले. हे पहा मस्त भक्कम झालेलं आहे. आणि हे पण एक जुन्या बेल्टचंच आहे, हे कमी जास्त करण्यासाठी आहे. आणि ह्याला ही घंटी वगैरे हे सगळं जुन्या बेल्टचंच लावले, आपण सेम तसंच तयार केले, फक्त हे कापडापासून केले. आणि खूप अशी जास्त घडीचं कापड केल्यामुळं हे असं जाड भरपूर मस्त असं होतं. हवं त्या कलरमध्ये आपण करू शकतो. पाहू शकता मस्त मी मांजरांसाठी हे बेल्ट आता घरीच तयार केलेले आहेत. किती छान वाटतात नक्की सांगा. आणि ह्या पिशवीला पण दोरी ही करून घेतले. हे पहा किती मस्त फुलं झालीत. आपल्याला ही पिशवी असं काय पण आपण भरू शकतो ह्याच्यामध्ये, त्याच्यासाठी.
इथे पहा मी ब्लाऊजचं कटिंग करण्यासाठी थोडेसे पॅटर्न टाकून घेत आहे, कारण मला एक 2-3 ब्लाऊज शिवायचे आहेत. आणि इथं हा आमचा वाघ्या येऊन बसलाय, सारखा येऊन पिसावरतीच बसतोय. त्याला साईडला काढलं तरी तिथंच येऊन बसतो, त्याला खूप आवडतं असं काय करायला. आणि ब्लाऊजची कटिंग करताना खडू घेईल, पॅटर्न घेईल, कात्री घेईल, काय ना काय घेतो आणि पिसावरतीच येऊन बसतो. तुम्ही पाहू शकता कसा बसलाय आणि न्यार बघत असतो काय करते. आणि कात्रीने कपडे कट करताना तर लय त्रास देतो, मधी मधी येतो, मला कट करून पण देत नाही. त्याला म्हणजे असं जास्त आवडतं मी काय करते बघायला, आणि मग वरडलं की माझ्याकडे बघत असतो. आणि मी आता हे सगळं कटिंग करून घेतलं आहे आणि हे ब्लाऊज शिवून घेत आहे. थोडीशी तुम्हाला झलक दाखवत आहे मी, म्हणजे कसं थोडंसं कसं शिवलं आहे ते दाखवते. हे पाहू शकता हा ग्रीन कलरचा ब्लाऊज शिवला आहे आणि सोबतच हा रेड पण, रेड का पिंक आहे मला वाटतं हा रेडच आहे, पण इथं पिंक दिसतोय थोडासा. हा पण मी ब्लाऊज शिवून घेतला आहे. पाहू शकता कसा आला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि कसं वाटतंय ते पण सांगा.